नमस्कार, मी डॉक्टर अनिता नागले. Ayurvedic Kitchen Remedies या माझ्या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रोगाचे निदान म्हणजे डायग्नोसिस करण्याच्या अनेक पद्धती आता अस्तित्वात आहेत. आयुर्वेदामध्ये मात्र प्रामुख्याने नाडी परीक्षा ही रोगाचे निदान करण्याची पद्धत आहे. या व्हिडिओमध्ये नाडी परीक्षा याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आधी आपण जाणून घेऊया की नाडी म्हणजे काय. मनगटावर अंगठ्याच्या खालच्या बाजूला जे ठोके जाणवतात त्यांना नाडी असे म्हणतात. डॉक्टर स्वतःच्या पहिल्या 3 बोटांनी स्पर्शाद्वारे नाडी परीक्षा करतात. नाडी परीक्षेद्वारे रोगाचे निदान करणे हे एक अवघड शास्त्र आहे. अनुभवाने या शास्त्रात प्रगती होते. नाडी परीक्षेद्वारे रोगाचे निदान म्हणजे डायग्नोसिस करणे सुलभ होते. मनुष्याची प्रकृती 3 प्रकारची असते. वातप्रकृती, पित्तप्रकृती आणि कफप्रकृती. या 3 प्रकृतींनुसार नाडीसुद्धा 3 प्रकारची असते. वातप्रकृतीच्या मनुष्याची नाडी चंचल, सर्पगती म्हणजे सापाप्रमाणे नागमोडी चालणारी असते, तिला वातनाडी असे म्हणतात. पित्तप्रकृतीच्या मनुष्याची नाडी जोरात उडणारी, मंडूकगती म्हणजे बेडकाप्रमाणे उडी मारणारी अशी पित्तनाडी असते. कफप्रकृतीच्या मनुष्याची नाडी मंद, एकसारखे ठोके असलेली, लयबद्ध गतीची असते. या कफनाडीला हंसगती नाडी असेही म्हणतात. आयुर्वेदिक डॉक्टर नाडी परीक्षेद्वारे रोग्याची प्रकृती समजून घेऊन त्याप्रमाणे औषधोपचार करतात. आता आपण ज्योतिषशास्त्रातील नाडीविचार समजून घेऊया. मनुष्याची नाडी 3 प्रकारची असते. वातनाडी, पित्तनाडी आणि कफनाडी. आपल्या जन्मकुंडलीमध्ये सुद्धा 3 प्रकारची नाडी सांगितली आहे. आद्यनाडी, मध्यनाडी आणि अंत्यनाडी. आद्यनाडी म्हणजे वातनाडी. आद्यनाडीच्या लोकांची वातप्रकृती असते. मध्यनाडी म्हणजे पित्तनाडी. ही नाडी पित्त प्रकृती दर्शवते. अंत्यनाडी म्हणजे कफनाडी. या नाडीच्या लोकांची कफ प्रकृती असते. लग्न जमवताना वधू आणि वर यांची पत्रिका जुळते का हे प्रथम बघतात. मुलगा व मुलगी म्हणजेच वर आणि वधू यांची नाडी जर एकच असेल तर एक नाड दोष पत्रिकेत सांगितलाय. उदाहरणार्थ, मुलाच्या पत्रिकेत आद्य नाडी असेल आणि मुलीच्या पत्रिकेत सुद्धा आद्य नाडीच असेल तर एक नाड दोष ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलाय.
मेडिकल ॲस्ट्रॉलॉजी आणि आरोग्यशास्त्रानुसार मुलगा आणि मुलगी यांची जर एकच नाडी असेल तर त्यांची प्रकृतीसुद्धा एकाच दोषाने युक्त असते. त्यामुळे अशा एकाच प्रकारची नाडी असणाऱ्या वधूवरांचा विवाह करू नये, कारण त्यांच्या मुलांमध्ये अनुवंशिक रोग म्हणजेच हेरिडिटरी डिसिजेस होण्याची शक्यता जास्त असते. तसेच एकनाड दोष असणाऱ्या दाम्पत्यांना बऱ्याचदा मूलच होत नाही किंवा जर मूल झाले तर त्या मुलामध्ये व्यंग म्हणजेच शारीरिक किंवा मानसिक डिसॅबिलिटी असू शकते. तसेच एकनाड दोषामुळे काही वेळा संतती शोक होतो, म्हणजे गर्भपात होतो किंवा बाळाचा अकाली मृत्यू होतो. तसेच काही वेळा एकनाड दोष असलेल्या दाम्पत्यामधील अनुवंशिक रोग त्यांच्या नातवंडांमध्ये येतो. म्हणून आरोग्यशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार एक नाडी असलेल्या वधूवरांचा विवाह करू नये. यामध्ये नाडीपादवेध कोष्टकानुसार जर एक नाड दोष निघून जात असेल तर एक नाडी असेल तरीही लग्न करण्यास हरकत नाही, मात्र यासाठी तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घ्यावा. मेडिकल ॲस्ट्रॉलॉजी म्हणजेच वैद्यकीय ज्योतिषशास्त्र ही एक ज्योतिषशास्त्राची शाखा आहे. पुढील काही व्हिडिओंमधून आपण यासंबंधी माहिती बघूया. ज्योतिषविषयक सल्ल्यासाठी तुम्ही 7768025970 या माझ्या नंबरवर संपर्क करू शकता. Thanks for watching this video. If you like this video, please share it. Also subscribe my channel Ayurvedic Kitchen Remedies. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.